भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटाच्या मनात जे नव्हतं तेच आता व्हायला सुरुवात झाली आहे, ज्याच्यामुळे त्यांना खूप भीती होती ठाकरेंच्या. याच कारणामुळे आता भाजप आणि शिंदेगटाचे धाबे दणाणले आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 2 महिन्यावरती येऊन पोहोचल्या असतानाच आता उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात शिवसंकल्प मेळाव्याच्या माध्यमातून आता भाजपला शिंदेगटाला सुरुंग लावण्यास सुरुवात केली आहे. संभाजीनगरसह उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि नगर जिल्ह्यातून तब्बल 40 नगरसेवक पुन्हा घरवापसीच्या तयारीत असल्याची बातमी सध्या प्रसार माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहे. सत्ता होती तेव्हा ठाकरेकडून काही लोक पुन्हा शिंदेगटात गेले होते, मात्र आता पुढील 2 महिन्यात महाराष्ट्रात सत्तांतर होणार असल्याने आता मात्र नगरसेवकांची पंचायत झाली असून आता ठाकरेंशिवाय पर्याय नाही अशी त्यांची गत झाली आहे. याच एवढ्या कारणास्तव आता उद्धव ठाकरे संभाजीनगरमधील 15 ते 20 नगरसेवक, नाशिक आणि नगर जिल्ह्यातील साधारणतः 35 नगरसेवक पुन्हा भाजपसह शिंदेगटाला सोडून अपक्षासहित उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संपर्कामध्ये आहेत. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा आपली मोर्चेबांधणी करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठाकरे पुन्हा आपला कब्जा घेणार.